गेल्या पंधरवाड्यात अहमदपूर तालुक्यात वृद्ध शेतकऱ्याच्या संशयास्पद मृत्यूने खळबळ उडाली असून आज सूमठाणा तालुका अहमदपूर येथील अठ्ठावन्न वर्षीय वृद्ध शेतकरी तथा गावचे माजी चेअरमन भगवान पोले यांचा मृतदेह गावाला चिटकून असलेल्या त्यांच्याच शेतातील बाबळीच्या झाडाला लटकलेला दिसून आला. भगवान पोले हे गावाशेजारील आपल्या गुराढोरासोबत आखाड्यावर रात्री झोपायचे, मात्र आज ही एकोणतीस सप्टेंबरची रात्र त्यांच्यासाठी काळ ठरली. सकाळी त्यांचा नातू दूध काढण्यासाठी आला असता आपल्या आजोबाचा मृतदेह झाडाला लटकलेला दिसला. त्याने गावातील लोकांना या घटनेची माहिती दिली आणि हा हा म्हणता सगळा गाव भगवान पोले यांच्या शेतात जमा झाला. घडलेल्या घटनेची माहिती किनगाव पोलीस स्टेशनला फोनद्वारे कळविली असता किनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे, पोलीस उपनिरीक्षक गजानन तोटेवाड व पोलीस कॉन्स्टेबल किशोर सोनवणे हे घटनास्थळी पोहोचले. या घटनेची माहिती वरिष्ठांना कळवून संशयास्पद मृत्यू असल्याचे निदर्शनास आल्याने पुढील तपासकामी लातूर येथील श्वान पथक व फॉरेन्सिक टीमला पाचारण केल्याची माहिती पोलिसांकडून प्राप्त झाली. सलग दुसऱ्यांदा या घटनेने शेतकऱ्यात भीतीचे वातावरण पसरले असून किनगाव व अहमदपूर पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे टाकले आहे. वृद्धा येथील रावसाहेब केंद्रे यांच्या मृत्यूचा तपास अजून पूर्ण झाला नाही तोपर्यंतच ही दुसरी घटना घडल्याने तपासाची गती वाढवून लवकरात लवकर याचा तपास करण्याची मागणी आता नातेवाईक व गावकऱ्यांकडून होत आहे.
त्याच्यावर साहेब आलेले आहेत किनगाव पोलीस स्टेशनचे, तर ती चौकशी करून त्याची सगळी माहिती घेतील, त्याच्यानंतर हे घटनेचं काय आहे बघतील पूर्ण.
अ, लटकलेल्या अवस्थेमध्ये तुम्ही बघितलंय तर त्याच्यावरून काय सांगाल?
ही खूप गंभीर घटना आहे.
तर नेमकी काय परिस्थिती होती त्यावेळेस?
त्यावेळेस आम्ही आला इथे बघितला, मध्ये दगड वगैरे दिसले. मग इथं येऊन बघितलं, मग माणसं बोलविली, मग सगळे आले.
ते अपघात केलेला कोणीतरी हम्म, संशय.
कोणीतरी केलेला आहे, संशय आहे. प्रथम दर्शनी जे बघताय त्याच्यावरून घातपात केल्याचं निदर्शनास येत आहे.
हो. हम्म, दिसते.
असं एक मला म्हणायचं आहे मॅडे मीडियावाल्यास, हा प्रकार आधीच इथे एक वृद्ध हा गावी घडलेला आहे, आ तोच प्रकार इथं सूमठाणा इथे घडलेला आहे. तरी पोलीस शासनाने सर्व असणारे यांनी ह्याचा निकर्ष लावून सगळी अशा असणारी या गावकऱ्यांना न्याय द्यावा आणि न्याय मिळावा. अशा प्रकार घडण्याचा कसून चौकशी करावी.
कसून चौकशी.
आणि मीडियावाले इथं आले, पोलीसवाले आले, सर्व असणारी चौकशी होणार आहे, पण हे होणारी चौकशी नित्य अशी कष्टू क-, कसून आणि लवकरात लवकर व्हावं ही आमची गावकऱ्याची नम्र विनंती आहे. शेती आणि संप्रदायाचे माळकरी गावातले पंच आणि अतिशय सर्व कुठेही पंचायतला गेले तर खरंच बोलणार, खरीच पंचायत करणार. आणि भगवानराव हा सगळ्या गावातला समाज मानणारा होता. कोणताही समाज असो, सगळं गाव मानायचं. भगवानराव पोलेची एकही गोष्ट कोणी मोडू शकत नव्हतं. आणि ते भगवानराव पोले माझे मित्र होते, व्यवहारातले गुरु सुद्धा होते माझे. भगवानरावजी जे पोले होते त्यांनी मला व्यवहार शिकला, त्यांनी व्यापारात मार्गदर्शन केलं. आणि ते व्यापारी सुद्धा म्हैशाचा व्यापार करत होते, त्यांनी बराच कापसाचा व्यापार केला. प्रत्येक ते धंद्यातून खसून गेलेले आहेत भगवान पोली. एका अज्ञानी माणूस नव्हता भगवान पोली, हा, आणि सुज्ञान माणूस होता हा भगवानराव पोले. भगवानराव पोल्याची तिथं गावात तर ओळख आहेच आहे, पण सगळं अहमदपूर तालुक्यात सुद्धा ओळख आहे. त्यांना तीन तालुक्यात ओळखू शकतात, गंगाखेडला ओळखू शकतात, खंदारला ओळखू शकतात, अहमदपूरला ओळखू शकतात, सगळे असले प्रसिद्ध. आणि ते माझी चेअरमन सुद्धा होते पाच वर्षी. माझ्यानंतर भगवानराव पोले चेअरमन सुद्धा पाच वर्षी या सोसायटीचा कारभार त्यांनी केलेला आहे. हा, त्याच्यात कसलीच शंका नाही. पण हे असणारा घातपात आणि कोण्या करणाऱ्या व्यक्तीने असं करायचं नव्हतं आमचं.